छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलिसांकडून गुन्हेगाराचा एन्काऊंटर, वडगाव कोल्हाटीत मध्यरात्री धडाधड फायरिंग. छत्रपती संभाजीनगरच्या बजाज नगरमध्ये एका बड्या उद्योजकाच्या घरी दरोडा घालणाऱ्या संशयित आरोपीला पोलिसांच्या गुन्हे शाखेने चकमकीत ठार मारल्याची माहिती समोर येते. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास पोलिसांकडून अमोल खोतकर या संशयित गुन्हेगाराचा एन्काऊंटर करण्यात आला. वाळूज परिसरातील कोल्हाटी भागात अमोल खोतकर हा असल्याची माहिती पोलिसांच्या गुन्हे शाखेला मिळाली होती आणि त्यानुसार सहपोलीस निरीक्षक आणि त्यांचे पथक अमोल खोतकर याला अटक करण्यासाठी वडगाव कोल्हाटी येथे गेले होते. पोलिसांचे पथक या ठिकाणी पोहोचले तेव्हा अमोल खोतकर गाडीतून पळून जाण्याच्या तयारीत होता. पोलिसांना पाहताच त्यांनी त्यांच्या अंगावर गाडी घातली आणि यामध्ये एक पोलीस कर्मचारी जखमी झालाय. अमोल खोतकर एवढ्यावरच न थांबता त्याने पोलिसांवर रिव्हॉल्व्हरमधून गोळीबार सुरू केला आणि पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारात अमोल खोतकर मारला गेल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस या एन्काउंटरबाबत कोणतीही माहिती द्यायला तयार नाहीत. हा एन्काउंटर कसा झाला याची कोणतीही माहिती आणि तपशील द्यायला पोलिसांनी नकार दिलाय. अलीकडे छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी या गुन्ह्यात पोलिसांचा सहभाग असल्याची शंका बोलून दाखवली होती आणि त्यानंतर आता अमोल खोतकरचा एन्काउंटर झाल्याने चर्चांना उधाण आले. त्यामुळे आता पोलिसांकडून पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती दिली जाणार आहे का याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास सुरू केल्यानंतर पाच आरोपींना अटक केली होती. अमोल खोतकर हा सहावा आरोपी होता. त्याच्याकडे चोरीचा मुद्देमाल असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे पोलीस त्याला अटक करायला गेले होते. मात्र अमोल खोतकर पोलीस एन्काउंटरमध्ये मारला गेला. मध्यरात्री वडगाव कोल्हाटी परिसरात एन्काउंटरचा थरार रंगला होता.
दिनांक पंधराला छत्रपती संभाजीनगरमध्ये M I D C Waluj police स्टेशनमध्ये एक दरोड्याचा गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामध्ये श्री संतोष लड्डा यांच्या बंगल्यावरती रात्रीच्या सुमारास दोन ते चारच्या दरम्यान सहा आरोपींनी येऊन त्यांच्या वॉचमनला बांधून वेपनचा धाक दाखवून त्यांच्या घरातून, कारण की त्यावेळी ते परदेशी बाहेर गेलेले होते, त्याच्या त्यांच्या घरातून जवळपास साडेपाच किलो सोनं, त्याचबरोबर बत्तीस किलो चांदी आणि सत्तर हजार रुपयाचा ऐवज हा दरोडा घालून पळून नेलेले होते. या अनुषंगाने क्राईम ब्रँचकडून त्याचबरोबर स्थानिक पोलीस स्टेशन, आयुक्तालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या विविध दहा टीम तयार करण्यात आलेल्या होत्या आणि जे काही इन्फॉर्मेशन होती या गुन्हेगारांच्या बाबतीमध्ये, तसेच काही टेक्निकल अनालिसिस आहे, त्याचबरोबर जे C C T V footage आहे, जवळपास साडेतीनशेच्या वर C C T V footage Chhatrapati Sambhajinagar, त्याचबरोबर मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये आम्ही तपासलेलं होतं आणि अनुषंगाने सहा आरोपी जे आहे त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले होते. त्याच्यापैकी पाच आरोपी हे काल क्राईम ब्रांचने आणि त्यांच्या टीमने हे पकडलेले होते. सहावा जो आरोपी आहे, जो काल छत्रपती संभाजीनगरमध्ये अमोल खोतकर हा Sai garden Sajapur M I D C या ठिकाणी येणार असल्याची माहिती क्राईम ब्रांचच्या टीमला मिळालेली होती. आमची काही टीम बीडला होत्या, काही जालनाला होत्या, इतर ठिकाणी पण होतात. त्याचबरोबर ही एक टीम जी होती त्याला माहिती मिळाल्यानंतर आमचे रवी दत्तात्रय गच्चे ए पी I, त्याचबरोबर त्यांचे कर्मचारी त्या ठिकाणी गेलेले होते. आरोपींनी त्या ठिकाणी आल्यानंतर गाडीला आमचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी गेल्यानंतर ते कुठल्याही प्रकारे सरेंडर झाले नाही, परंतु आमच्या अंमलदारांच्या अंगावर त्यांनी गाडी घातलेली होती. त्या अनुषंगाने त्यांनी फायर पण केलेला होता. आमच्या अधिकाऱ्यांनी उत्तरादाखल दिलेल्या फायरिंगमध्ये जो आरोपी आहे, ज्याचं पूर्वीचं गुन्हेगार रेकॉर्ड आहे, अमोल खोतकर हा जखमी झाला. त्याच्या उजव्या दंडावरती मागच्या बाजूला ती गोळी लागलेली होती गाडीत असताना. त्याच्याबरोबर ती त्याची गर्लफ्रेंड पण होती, आफिचा उर्फ खुशी नावाची, ती पण गाडीत मागच्या बाजूला बसलेली होती. आणि त्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला हॉस्पिटल घाटीला ॲडमिट केलेलं होतं आणि नंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने हा पोलीस आज आरोपींना कोर्टापुढे प्रोड्यूस करून पी सी आर घेऊन गुन्ह्यात गेलेला मा माल जो आहे तो रिकव्हर करणार आहे.
याचा गुन्ह्यातला काय सहभाग, जो मयत आहे त्याचा गुन्ह्यातला
मयत मयत हे सर्व आरोपी जे आहेत ह्यांच्या अनुषंगाने, कारण की ज्या काही त्यांनी रेकी त्या गुन्ह्याच्या ठिकाणी करण्यात आलेल्या होत्या, तपासात बऱ्याचशा बाबी समोर आलेल्या आहेत. सध्या त्या बाबतीत बोलणं योग्य नाही, परंतु हे सर्व आरोपी C C T V footage recce करण्याकरता वापरलेली वाहनं आणि त्याचबरोबर त्यांचं जे काही टेक्निकल अनालिसिस आहे त्या अनुषंगाने हे सर्व आरोपी हे निष्पन्न झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडून काही मुद्देमाल देखील रिकव्हर करण्यात आलेला आहे, जो फिर्यादींनी आयडेंटिफाय केलेला आहे. त्याच्यामध्ये
त्याच्याकडे मुद्देमाल होता
कुठला
जो गाडी त्याचा एन्काउंटर झाला,
गाडीत हा जो
हा त्या गा गाडीमध्ये आहे सध्या, गाडी सध्या सील केलेली आहे, कारण की आरोपींची माहिती वेगवेगळी आहे. तपासाच्या दरम्यान आता ज्या काही आज आता कस्टडी मिळाल्यानंतर जे काही माहिती येईल त्याच्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मुद्देमाल हा रिकव्हर होईल.
पूर्वीचे गुन्हे काय सर?
पोलीस कर्मचारी जखमी झाले सर.
पूर्वीचे
पूर्वीचे अमोल आपला अमोल खोतकरवर पूर्वीचे दहा गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये दरोड्याचे गुन्हे आहेत, त्याचबरोबर तीनशे सातचे देखील आहेत. गंगणेवरती देखील जवळपास अकरा गुन्हे आहेत, कारण की गंगणे हा मूळचा आंबे आंबेजोगाईचा आहे, त्याचे सगळे गुन्हे आंबेजोगाईचे आहेत. त्याच्यावरती मकोकाचे पण गुन्हे आहेत आणि दरोड्याचे देखील गुन्हे आहेत. तसेच योगेश हसबे ह्याच्यावरती देखील सात गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत.
तरी रिकव्हरी
एन एन्काउंटर करावा अशी परिस्थिती उद्भवली होती का? का त्यांनी काय गोळीबार केला होता?
तो तो तपासाचा पुढचा भाग आहे, त्याच्याबद्दल सध्या काही बोलणार
तर पोलीस कर्मचारी जखमी झाले अंगावर.
हो, त्यांना जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावरती उपचार चालू आहेत.
रिकव्हरी पूर्ण झाली म्हणूयात आपण जे काही
नाही नाही, तपास बघा, आरोपी आज आम्ही कोर्टापुढे प्रोड्यूस करणार आहोत. कोर्टापुढे प्रोड्यूस केल्यानंतर त्यांचा रिमांड घेण्यात येणार आहे आणि तपासांती सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये पुढे निष्पन्न होतील.
नाही, पण या स-
जखमी झालेलं कोण आहे सर? नाव काय?
सांगण्यात येईल तुम्हाला नंतर.
या
त्यामध्ये
या सगळ्या प्रकरणामध्ये पालकमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वीच आरोप केले होते की शहरातल्या चोऱ्यांमध्ये पोलिसांचा सहभाग असतो आणि त्यानंतर त्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशीच एन्काउंटर होतं.
नाही, मला त्यांच्या मला त्यांच्या स्टेटमेंटमध्ये नाही, मला त्यांच्या बद्दल काही कल्पना
सर, हिंदी में बता दीजिए. थोडक्यात फक्त एक हिंदीत जे घट घडलंय तेवढं.
नाही.
हा, ते नाही, हिंदीत आपण वाटतं ना sir.
आ,
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.